नमस्कार, मी शीला पाटील, Shidoriमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहे उडीद डाळीचं माडगं. थंडीत आणि पावसाळ्यामध्ये सर्दी खोकल्यावरती हे एक रामबाण उपाय आहे. एकदम पौष्टिक, चवीलाही खूप छान, करायलाही खूप सोपे. चला तर कसं करायचं ते पाहूया. उडदाचं माडगं करण्यासाठी गॅसवरती एक जाड उडाची कढई गरम करून घ्यायचं. कढई गरम झाल्यावर त्यामध्ये एक वाटी उडीद डाळ घालायचं. अख्खं उडीद घेऊ शकता, सालीसहित असलेलं उडीद डाळ घेऊ शकता किंवा असं डाळ सुद्धा चालू शकतो. मंद आचेवरती सलं घालून हे लालसर थोडंसं होऊपर्यंत भाजून घ्यायचं. भाजणी याची छान व्हायला पाहिजे, करपू द्यायचं नाही. उडीद डाळ भाजण्याचा असा खमंग वास येऊ लागला आणि थोडंसं असं लालसर रंग आला की गॅस बंद करायचा आणि हे थंड करण्यासाठी एका ताटलीमध्ये काढून घ्यायचं. डाळ तर थंड झालंय, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आणि किंचित जाडसर राहील या पद्धतीनं दळून घ्यायचं. असं जाडसर पीठ दळून घ्यायचं. हे तयार झालेलं पीठ आपण एका एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकतो. दोन तीन महिने आपण त्यासाठी माडगं डांगर करण्यासाठी वापर करू शकतो. एका बाउलमध्ये दोन ते तीन चमचे माडग्याचं पीठ घ्यायचं. मी इथं तीन चमचे पीठ घेतलंय, दोन व्यक्तीसाठी तीन घेतले, तुम्ही त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि हे पाच ते दहा मिनिटं हे पीठ भिजत ठेवायचं. त्यातल्या सगळ्या गाठी विरघळून घ्यायच्या. माडगं करण्यासाठी आता इतर साहित्यामध्ये दहा मिनिटापूर्वी आपण भाजलेल्या उडीद डाळीचं पीठ भिजत ठेवलेलं, हे छान भिजलं गेलंय. आता त्यामध्ये चिमूटभर मीठ घ्यायचं, त्यामुळं माडग्याचा गोडवा वाढतो. आणि इथं मी शेवया घेतलेल्या आहे, दोन चमचे शेवया घेतलेल्या आहे. तुम्ही भाजलेल्या घ्या किंवा कच्चं शेवया घेतलं तरी पण चालतं. सांगली कोल्हापूरकडे शेवया वापरलं जातं, काही ठिकाणी तांदळाची कणी, काही ठिकाणी वरीचं तांदूळ सुद्धा वापरलं जातं. तुम्हाला जे योग्य वाटतंय ते तुम्ही घेऊ शकता. आणि इथं तीन चमचे गूळ घेतलेला आहे. गुळाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पूर्वीच्या काळी एवढ्या साहित्यापासूनच माडगं केलं जायचं, पण आता त्यामध्ये थोडंसं सुंठ, वेलदोडे आणि इथं बडीशेप घेतलेलं आहे आणि गरजेनुसार पाणी वापरायचं आहे. मी इथं दोन ते तीन चमचे तीन ग्लास पाणी वापरणार आहे. चला तर आपण कसं करायचं ते पाहूया. आता एका खलबत्त्यामध्ये सुंठ, बडीशेप आणि वेलदोडे बारीक ठेचून घ्यायचं, कच्चंच घ्यायचं. गॅसवरती एक भांडं तापवायला ठेवायचं. त्यामध्ये आपण दोन लोकांसाठी करतोय म्हणून दीड ते पावणे दोन ग्लास पाणी घालायचं. पाण्याला छानशी उकळी येऊ द्यायचं. पाण्याला तर छानशी उकळी आले, त्यामध्ये या शेवया घालायच्या. शेवया पण छान थोडंसं शिजू द्यायचं. त्यामध्ये हे चवीनुसार हे मीठ घालायचं. थोडंसं शेवया शिजल्यानंतर त्यामध्ये हे मिश्रण पूर्ण तळापासून हलवून हे यामध्ये घालायचं. चमच्याने लगेच हलवून घ्यायचं, गाठी अजिबात राहू द्यायचं नाही. आता गॅस मध्यम करून हे थोडा वेळ शिजू द्यायचं. यातल्या शेवया पण छान शिजल्या पाहिजेत. हे बघा, दोन तीन मिनिटं मध्यम आचेवरती शिजल्यानंतर शेवया आता शिजून वरती यायला लागले. त्या स्टेजला त्यामध्ये आपण हे गूळ घालायचं आहे. गूळ आपल्या आवडीनुसार घाला. गूळ बारीक चिरून घातल्यावर लवकर विरघळलं जातं. आणि खलबत्त्यात कूट केलेलं वेलदोडे, सुंठ आणि बडीशेप. आता मध्यम गॅसवरती याला परत छान शिजू द्यायचं. हे बघा, मध्यम आचेवरती त्याला थोडंसं शिजवल्यावर त्याला असं दाटसरपणा थोडासा आलाय. जास्त घट्ट करायचं नाही, हे थोडंसं पातळच ठेवायचं. पूर्वीच्या काळी पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसामध्ये सर्दी खोकला झाल्यास गुणकारी म्हणून कुळथाचं माडगं किंवा उडदाचं माडगं पिलं जायचं. करायलाही खूप सोपं आहे. सर्दी खोकला झालेली व्यक्ती जर रात्री झोपताना हे माडगं पिऊन झोपली तर सकाळी घाम येऊन ती व्यक्ती ठणठणीत झालेली असायची. त्यामुळं पूर्वीच्या काळी माडगं हा त्यावरती एक रामबाण उपायच होता. आता हा पदार्थ तसा विस्मृतीत चाललेला आहे, पण हा पदार्थ खूप पौष्टिक आहे. हे बघा, मन मध्यम आचेवर असंच छान शिजलंय. आता हे आपण आता प्यायला वापरू शकतो. तुम्ही या पद्धतीनं हे माडगं करून पहा आणि त्याच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.